खरं तर काल दीक्षाभूमी ते मंत्रालय 28 जुलै 2024 रोजी राज्य पत्रकार संघाच्या वतीने सुरू करण्यात आलेली पत्रकार संवाद यात्रेचा समारोप काल यशवंतराव चव्हाण सभागृह, मुंबई येथे संपन्न झाला. खरं तर ही यात्रा 28 जुलै 2024 रोजी सुरू झाल्यानंतर 27 जिल्ह्यातून आणि 158 तालुक्यातून ही यात्रा प्रत्येक भागात जात असताना त्या भागातील सर्व पत्रकारांना बरोबर घेऊन आपल्याला आता लढण्याची वेळ आलेली आहे. केंद्र व राज्य सरकारकडे 24 मागण्यांसाठी आपण राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून या 24 मागण्यांचा अपीलेट या केंद्र व राज्य सरकारकडे केलेला आहे. खरं तर राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आमची या संघटनेमध्ये 27,000 सभासद काम करत असताना मग तो साप्ताहिक असन, इलेक्ट्रॉनिक मीडिया असन, प्रिंट मीडिया असन, यामध्ये काम करणारे सर्व ग्रामीण व शहरी भागातील पत्रकारांना त्यांच्या मागण्यांसाठी आम्ही केंद्र व राज्य सरकारकडे जी मागणी करत आहे, या मागणीमध्ये केंद्र व राज्य सरकारने अर्थसंकल्पात आमचा देखील काहीतरी वाटा असला पाहिजे. आपण जर पाहिलं, दरवर्षी अर्थसंकल्प सादर होतो केंद्र व राज्य सरकारचा. आपण रकान्याचे रकाने वर्तमानपत्र, इलेक्ट्रॉनिक मीडिया सर्वांना अर्थसंकल्पात दिलं जातं, मात्र पत्रकारांना एक रुपया देखील अर्थसंकल्पात दिला जात नाही. बाळशास्त्री जांभेकर सन्मान योजना काढली, वयाच्या 60 वर्षानंतर 20,000 रुपये त्यांना पेन्शन देऊ असं सांगितलं जातं. मात्र सरकारी सेवेतील कर्मचारी सेवानिवृत्त झाल्यानंतर त्याला 2 महिन्यात त्याची पेन्शन चालू होते. मात्र याच्या एवढ्या जाचक अटी त्या शेवटी तो माणूस सेवा ज्येष्ठतेनुसार तो 2 वर्ष 3 वर्ष चकरा मारतो आणि त्याचा मृत्यू पण होतो, पण त्याला काय पेन्शन प्राप्त होत नाही. म्हणून आम्ही राज्य सरकारकडे, केंद्र सरकारकडे, खरं तर देशभरामध्ये ही 31 कोटी अशी मोठी इंडस्ट्रीज आहे ही प्रिंट मीडियाची, इलेक्ट्रॉनिक मीडियाची. असे सर्व एकत्रित जर केली तर कोरोना काळापासून अनेक वर्तमानपत्रांनी आवृत्त्या बंद केल्या. या समूहामध्ये असं आहे का कोणत्याही सरकारी कर्मचारी किंवा एखाद्या संस्थेत असणाऱ्या कर्मचाऱ्याला 6 महिने नोटीस देऊन कमी केलं जातं. मात्र ह्या समूहामध्ये एक व्हॉट्सअपच्या मॅसेजवर दुसऱ्या दिवशी त्याला कमी केलं जातं. कोरोनानंतर सर्वात जास्त जर फटका कोणाला बसला असेल तर प्रिंट मीडियाला मोठ्या प्रमाणात बसला आणि यामुळं अनेक पत्रकारांचे आज त्या पत्रकारांना दुसरीकडे कुठेही काम करण्यास आनंद वाटत नाही. अनेकांनी वृत्तसंपादक असन, समूह संपादक असन, अनेक ठिकाणी कामं केले. आज ह्यामध्ये अनेक इलेक्ट्रॉनिक मीडिया असन, प्रिंट मीडियामध्ये काम करणाऱ्या पत्रकार बांधवांचा कोरोना काळामध्ये मृत्यू झाला. 240 पत्रकारांचा मृत्यू झाला. केंद्र व राज्य सरकारने फ्रंट वर्कर म्हणून पत्रकारांचा देखील समावेश केला. मात्र सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळामध्ये 50 लक्ष रुपयाचा विमा कवच देऊ असं सांगितलं. राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री राजेश टोपे यांनी याबाबत तातडीने आदेश काढणे असे सांगितले, मात्र कोणत्या प्रकारचा GR निघाला नाही. त्यामुळे माझ्या राज्यातील 240 पत्रकारांच्या कुटुंबाला अद्यापही मदत झाली नाही. पण आपण राज्य पत्रकार संघाच्या वतीने जी काही मदत करायची होती, मग तो आपल्या संघटनेचा सभासद आहे किंवा नाही यापेक्षा तो पत्रकार आहे म्हणून आपण त्यांना ती मदत करण्याचा आपण निर्णय घेतला. त्यांच्या कुटुंबापर्यंत आपण जाऊन त्यांना मदत दिली आणि हीच एक आरोळी म्हणून आपण ही संवाद यात्रा काढली. माझ्या माहितीप्रमाणे प्रत्येक भागात जात असताना मग तो राज्य पत्रकार संघाची संवाद यात्रा आहे, मग दुसऱ्या संघटनेने यायचं असं नाही. माझ्या माहितीप्रमाणे आम्हाला टोटल दीक्षाभूमी ते मंत्रालय सर्व राजकीय पक्षातील, विरोधी पक्षातील नेते असेल, सामाजिक संघटना असेल, माजी सैनिक संघटना असेल, अनेक वृत्तपत्र संपादक असेल, सर्वांनी असं सुमारे 700 ते 800 असे पाठिंब्याचे पत्र आम्हाला प्राप्त झाले. आणि खरं तर ज्यावेळेस आम्ही जात असताना पत्रकाराच्या बाबतीत आमचे एक पत्रकार जळगावचे TV9चे रिपोर्टर, त्यांनी एक सुंदर पत्रकारांबाबत कविता गायली आणि अक्षरशः त्या हॉलमध्ये असणाऱ्या पत्रकारांच्या डोळ्यामध्ये अश्रू अनावर झाले. आणि म्हणून पत्रकाराची जर समाजामध्ये पत्रकारांना मोठा सन्मान मिळतो, मात्र त्याच्या कुटुंबामध्ये असलेली परिस्थिती कोणी पाहत नाही. म्हणून मी नेहमी सांगत असतो आमचे सहकारी भगवानजी चंदे यांच्याबाबत, ते पत्रकारिता करत असताना इतर पत्रकारांना कसं जपलं पाहिजे त्यांना ते नेहमी सांगत असतात. पत्रकारिता करत असताना दिवसभरातून एक तास पत्रकारितेला दिला पाहिजे, इतर उपक्रम आपण चालू केले पाहिजे, इतर व्यवसाय चालू केले पाहिजे. पण आपल्या पत्रकार बांधवांना कोणता असा युग प्राप्त आहे? सरकार म्हणतं पत्रकारांना दुसरा व्यवसाय नको. एकीकडे सरकार पत्रकारांच्या बाबतीत एवढं उदासीन का आहे हे सुद्धा कळत नाही. अशा बाबतीमध्ये आता जागृत होण्याची वेळ आलेली आहे. केंद्र सरकार, राज्य सरकार, सध्या तर सरकार दयाळू आहे, ते सर्वांनाच नाही म्हणत नाही. म्हणून आम्ही देखील राज्य पत्रकार संघाच्या वतीने एक हाक दिली. काल मुंबई येथे राज्यभरातून सर्व पदाधिकारी 2 ते 3 हजार पत्रकार त्या ठिकाणी उपस्थित होते. राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील आले होते. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे अतिशय जवळचे लोढा म्हणून जे मंत्री होते ते आले होते, पंकजा मुंडे आले होते. आणि येत्या 8 दिवसामध्ये त्यांनी सांगितलं आमच्या 24 मागण्यांबाबत लवकरच आम्ही निर्णय घेऊ. मला खात्री आहे आता निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपल्या आहे, त्यामुळे आमच्या मागण्याबाबत नक्कीच सर्व पत्रकारांच्या ज्या मागण्या आहेत त्याला न्याय मिळेल. आणि मागण्या पाहिल्यानंतर जास्त काही पैसे द्यावेत अशी एकही मागणी नाही. फक्त जे काही सरकारने त्या काळामध्ये काही हे घेतलेले आहेत त्या बाबतीमध्ये आता दुरुस्त कराव्यात. ग्रामीण भागातील पत्रकारांना लाडकी बहीण असन, लाडका भाऊ असन, लाडका पत्रकार म्हणून देखील तर शासनाने आम्हाला मदत केली पाहिजे. त्याचं कारण सांगतो. गावामध्ये काम करणारी अशा स्वयंसेविका आहे, हिला देखील 5,000 रुपये ते 7,000 रुपये मानधन दिलं जातं. पोलीस पाटलाला देखील 15,000 रुपये मानधन मिळतं. पण माझ्या ग्रामीण भागातील पत्रकार हा 365 दिवस सरकारला मदत करण्याचं काम करतो. कोणत्याही नेत्यावर किंवा न्यायाधीश, आज देशाच्या न्यायाधीशांवर वेळ आल्यानंतर त्यांना पत्रकारांकडे जाण्याची वेळ येते. म्हणून ग्रामीण भागातील पत्रकारांना, शहरी भागातील पत्रकारांना आज जे राज्य सरकार आणि केंद्र सरकार आधी स्वीकृतीपत्र देण्यास सुद्धा जेवढ्या जाचक अटी लादलेल्या आहेत, ह्या अटी शिथिल कराव्यात अशी आमची मागणी आहे. या मागण्या हे सरकार नक्कीच मान्य करेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि काल राज्यभरातून सर्व आलेले पत्रकार एकजुटीने एकत्र आलेले आहेत. शेवटी संघटना ही एक संघटनेमध्ये एकत्र आल्याशिवाय कोणालाही तो जय पराजय मिळत नसतो. कोणालाही काही कुणी काही मत असन, आगामी लोकसभा विधानसभा निवडणुका आल्या आहेत, पहिल्या निवडणुका लढवायचा उद्देश असेल, पण मी माझ्या जीवनामध्ये 25 वर्ष संघटनेत काम करत असताना पत्रकारांच्या हिताच्या दृष्टीने काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे मला 100% खात्री आहे, उद्याच्या 8 दिवसामध्ये ज्या मागण्या आम्ही केलेल्या आहेत त्या मागण्यांबाबत राज्याचे मुख्यमंत्री, या खात्याचे आमचे मंत्री आहेत, ते नक्कीच आणि दोन्ही DCM यांना देखील त्या काळामध्ये निवेदन आम्ही दिलेले आहेत. ते देखील आणि अशी एकत्रित बैठक होऊन ते चंद्रकांत दादा पाटील यांनी आम्हाला शब्द दिला आहे का मी 8 दिवसात तुमची बैठक लावून संबंधित अधिकाऱ्यांना बोलावून तुमच्या काही जेवढ्या मागण्या आहेत त्या मान्य करू असा त्यांनी शब्द दिला. पुनश्च एकदा राज्यभरातील सर्व पत्रकारांचे मी आभार मानतो. माझ्या शब्दावर सर्व राज्यातील पत्रकार एकत्र येतात आणि एकजुटीने आम्ही आतापर्यंत 22 राज्यस्तरीय अधिवेशन केले असून सुखदुःखामध्ये जाण्याचं आमचं संघटनेचं काम असतं. यापुढील काळात देखील असंच पत्रकारांच्या हक्कासाठी, न्यायासाठी आम्ही एकत्र राहू, एक विचाराने पुढे जाऊ. मात्र सुखात नव्हे तर दुःखात मात्र राज्यातील आमची एक वज्रमुठ आहे. एक एक रुपया जरी आम्ही जरी गोळा जरी केला एका पत्रकारांनी तर त्याच्या कुटुंबाला शून्य नाही पण लाखो नाही तर थोडी मदत करण्याचं काम आम्ही करत असतो. पुन्हा एकदा सर्वांचा आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.